नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, जिल्हाधिकारी कार्यालय मुंबई शहर. तर मित्रांनो, मुंबईमध्ये नोकरीचं ठिकाण आहे आणि या संदर्भामध्ये आपण सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर सरकारी त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रातील एकमेव चॅनल की जे आपल्यापर्यंत आपल्याला हवी असणारी नोकरी उपलब्ध करून देते, ते नौकरी जाहिरात कट्टा हे आपलं चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला पदाचे जे नाव आहे ते विधी अधिकारी कंत्राटी पद्धतीवरती हे पद भरलं जाणार आहे आणि याकरता शैक्षणिक अर्हता ही जी उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कायद्याचा पदवीधर असावा व तो सनदधारक असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये एकूण मानधन जे आहे ते एकत्रित मानधन दरमहा रक्कम पंचेचाळीस हजार रुपये आणि दूरध्वनी व प्रवास खर्च रक्कम रुपये पाच हजार रुपये हे तुम्हाला ॲडिशनल याच्यामध्ये या व्यतिरिक्त कोणतेही भत्ते अनुन्याय होणार नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला मित्रांनो या जाहिरातीमध्ये एक्सपिरियन्स जो आहे तो आवश्यक आहे. याच्यामध्ये विधिक अधिकारी या पदासाठी वकिली व्यवसायाचा किमान सात वर्षाचा अनुभव आवश्यक असेल. उमेदवार महसूल विषयक, सेवा विषयक, प्रशासनिक अथवा सर्व प्रकारच्या कायद्याची स्थिती तथा विभागीय चौकशी इत्यादी बाबत ज्ञानसंपन्न असेल, ज्यामुळे कायदेविषयक कार्यवाही तो कार्यसक्षमतेने पार पाडू शकेल. अशा उमेदवारास मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषांचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये आपण जर अप्लाय करणार असाल तर नियुक्ती वेळीचे वय हे पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त असू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपल्याला अर्ज हा ऑफलाईन पद्धतीनं पोस्टाने किंवा स्वहस्ते करायचा आहे. अर्ज करण्याचं ठिकाण हे माननीय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा निवड समिती मुंबई शहर, ओल्ड कस्टम हाऊस, शहीद भगतसिंग मार्ग, फोर्ट, मुंबई चार शून्य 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 एक हे आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भातली अधिकृत website Mumbai city dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तिथून आपण ती जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि मित्रांनो, हे आमचे प्रयोग आपल्याला कसे वाटतात, हे जर आपल्याला प्रयोग आवडत असतील तर मित्रांनो या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.